नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथील श्री हनुमान मंदिर व शिवमंदिराचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. टिटवाळा रेल्वे स्टेशन परिसरातील श्री हनुमान मंदिर व शिवमंदिर परिसरातील मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी मंदिराला फुलांनी सुंदर प्रकारे सजावट केली होती. तसेच वर्धापन दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम ठेवण्यात आले होते. जनजागृती सेवा समितीच्या वतीनं अखंड हरिनाम करण्यासाठी स्वामीनाथ पांडे आणि त्यांचे सहकारी यांनी सहभाग घेतला. तसेच मंत्रजप प्रसाद पुराणिक, त्रिंबक चौधरी यांनी सहभाग घेतला. कीर्तन तसेच भजन आणि महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाक्रस यांनी भेट दिली. तसेच जागृती सेवा संस्थेचे संस्थापक अमृत किशोर तिवारी, गणेश भोईर, उमेश भोईर, प्रदीप भोईर यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.